News eighteen crime times.
सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी परिणामांचा विचार न करता स्वतःसाठी मृत्युशय्या किंवा सरण रचून आणि स्वतः अग्निदंड हाती घेऊन कुणबी समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होण्यासाठी स्वतः उभा राहणारा व्यक्ती म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचे आपण काहीतरी देणे लागतो. समाजामध्ये आपण श्रीमंत कोणाला म्हणतो तर भौतिकतेने जी समृद्धी आहे त्यांच्या पलीकडे जाऊन मनाची समृद्धी आहे. भौतिक समृद्धी असेल तर तो व्यक्ती श्रीमंत व्यक्ती आहे. आणि सौंदर्य कशाला म्हणावं तर कृत्रिमतेमध्ये सौंदर्य नसावे, तर उत्तम विचाराचे सौंदर्य उत्तम कृतीमध्ये उतरलं तर ते भौतिक सौंदर्य. अशा या भौतिक समृद्धीने श्रीमंत असणारा आणि कृत्रिम सुंदरता न ठेवता वैचारिक सौंदर्याने सुंदर विचार नवयुगांच्या मनात रुजवणारा तथा कुणबी समाजातील मुलांच्या गळ्यातील ताईत झालेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. म्हणतात ना, देवाला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही, म्हणून देव अशा लोकांच्या रूपामध्ये अवतार रूपाने अवतार घेतात. मनोज जरांगे पाटील साहेबांच्याबद्दल हे बोलले तरी वावगं ठरणार नाही. हा व्यक्ती ध्येयवेडा माणूस. मराठा समाजातील अस्थिर झालेल्या श्रीमंतीची दरी भरून काढण्यासाठी फक्त एकच उपाय म्हणजे आरक्षण. आणि हे आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या जीवाचे रान करत आहे, गावोगावी दौरे काढत आहेत. असेच पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना कराड ढेबेवाडी फाटा येथे मराठा क्रांती मोर्चातील आंदोलकांनी व कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा जाहीर सत्कार करून त्यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या. यावेळी मराठा क्रांती मोर्चातील आंदोलक सतीश पाटील, सागर पवार, माणिक डोंगरे, राहुल शेडगे, रमेश जगताप, अमृत बाबर, समीर मुल्ला, कोळेकर मामा, अमर पाटील, शीतल पाटील, अशोक काटेकर, पंकज शेवाळे इत्यादींबरोबर त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज.
व्हिडिओ जर्नलिस्ट विलास नलावडेसहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.